पेण तालुक्यात अवैध खैरांची वृक्षतोड. पेण तालुक्यातील वाकरूळ परिसरातील जाणाऱ्या वाकरूळ फाटा ते पाली रोडला हेटवणे धरणाच्या वरच्या बाजूने जाताना उजवा डाव्या या दोन्ही बाजूने अवैध खैराची वृक्षतोड झाली असून सदरची वृक्षतोड ही राखीव वनात तोड काही महिन्यांपूर्वी झाली असून या तोडीमागे वनविभाग कर्मचारी वर्गाचा हात असल्याचं बोलल्या जात आहे. सदर या प्रकरणात वनक्षेत्रपाल आणि वनपाल वनरक्षक यांचा वनविभाग अंतर्गत प्रथम दर्शनी तपास करावा अशी निसर्गप्रेमी विनोद मोरे, शैलेश साळवे, राजेश पवार, सचिन मोरे यांनी मुख्य वनसंरक्षक यांच्याकडे योग्य ती सखोल चौकशी करावी अशी संतप्त मागणी जोर धरत आहे. रायगड जिल्ह्यात जंगल संरक्षण करणाऱ्या कर्मचारी वर्गाला संगनमत असल्याशिवाय तसेच रायगड जिल्ह्यात कुठे ना कुठेतरी अवैध वृक्षतोड होत असते. तसेच लाकूड ठेकेदाराला हाताशी धरून तोड केली जात असून यावर विश्वास तरी कोणावर ठेवायचा असा प्रश्न वनविभागाला केला जात असून तसेच पेण तालुक्यातील येणाऱ्या कार्यक्षेत्रातील बीटातील तालुका वनक्षेत्रपाल व वनपाल आणि वनरक्षक यांच्यावर कडक कारवाई करून निलंबित करावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ता यांनी केली आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी समीर बानुगडे, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.